वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार, मी पूजा, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच पूजाच्या दुनियेमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे गणेश चतुर्थी, त्यामुळे कामं अगदी जोमात चालू आहे. तर सर्वप्रथम इथे सकाळी सगळे कामं झाल्यानंतर, आंघोळ वगैरे सगळं झाल्यानंतर फुलं तोडून घेतलेत, कारण हार करायला, गणपतीला वाहायला इथे सगळ्या प्रकारची मस्त मस्त अशी फुलं तोडून घेतलेली आहेत. आणि एका झाडाची तर फुलं पूर्ण तोडून घेतलेली आहे, ती झाड तर पूर्ण टकलू झालं. आता हे दुसरं झाड आहे, याला फुलांचा तुम्ही बहर बघू शकता. आणि मस्तपैकी एका टोपलीमध्ये सदाफुलीचे फुलं आणि जास्वंदाची ही अशी फुलं मस्तपैकी इथे तोडून घेतलेली आहे. आणि गणराजांचं आगमन आमच्या घरी झालेलं आहे आणि आता त्यांची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी, त्यांना बसवण्यासाठी इथे पूजेची सुद्धा तयारी मस्तपैकी करून घेतली. सगळ्यात आधी छानपैकी इथे चौरंग टाकून घेतला, त्याच्यावरती लाल वस्त्र टाकलेत आणि त्याच्यावरती आणखी एक छोटा चौरंग ठेवलेला आहे. त्याच्यावरती मस्तपैकी स्वस्तिक काढून घेतलेलं आहे तांदूळाचं. आणि इथे दिवा लावलेला आहे. दीप प्रज्वलन या माझ्या गणपती बाप्पासाठी इथे छानपैकी झालेलं आहे. त्याला फुलं वाहून घेतलेली आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी इथे सुरुवात झालेली आहे आपल्या पूजाला. आणि सर्वप्रथम इथे एक माझा जो पूजेचा लोटा आहे तो स्वच्छ करून घेतलेला आहे आणि त्याच्यावर स्वस्तिक काढलेला आहे. त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फुलं आणि असेल तर आपल्याकडे दुर्वा टाकून 5 पानं त्याला लावलेली आहे. त्याच्यावरती मस्तपैकी असं नारळ ठेवलेलं आहे आणि ते बाजूला सगळं ठेवून त्यानंतर इथे संजापात्र घेऊन त्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती इथे या ठिकाणी घेऊन आधी जलाभिषेक केला आणि त्यानंतर पंचामृताने गणपती बाप्पांचा अभिषेक केला. तुमच्याकडे जर सुपारी असेल तरीही तुम्ही बाप्पांची मूर्ती म्हणून त्याची पूजा करू शकता, त्याचा तुम्ही अभिषेक करू शकता. तर ते आपल्यावर आहे, आपल्याला सुपारी घ्यायची असेल तर सुपारी घ्या किंवा मूर्ती घ्यायची असेल तर मूर्ती घ्या. त्यानंतर पानावरती इथे बाप्पांना स्थानपन्न केलं आणि हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलं वाहून बाप्पांना नमस्कार केला. आणि त्याच बाजूनं एक दुसरं पान ठेवलं, त्याच्यावरती सुपारी, हळकुंड, खारीक, खोबरं आणि बदाम हे असे कोरडे जे जिन्नस आहेत ते याच्यावरती ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती फूल वाहून त्यालासुद्धा नमस्कार केला. आणि कलशासाठी इथे या साईडला म्हणजे आपल्या डाव्या साईडला आणि गणपती बाप्पाच्या उजव्या साईडला इथे कलश स्थापना आपण करतो. तर तुम्ही स्वस्तिकसुद्धा काढू शकता आणि तांदूळामध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि बाप्पांना असं छानपैकी झाकलं आणि बाप्पांच्या चेहऱ्यावरचं हे कापड काढून बाप्पांना बघता क्षणी एवढं प्रसन्न वाटलं ना. आणि तसंच गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा आपोआप बाप्पांचा जयघोष निघाला. आणि अशा प्रकारे बाप्पांना दुर्वा वाहून, हार वाहून बाप्पांना नमस्कार केला. आणि रांगोळीशिवाय तर कुठलीही पूजा ही अपूर्णच असते. तर बाप्पांचं इथे मस्तपैकी पाटावर समईच्या बाजूला इथे नाव काढलं श्री गणेश. मला श्री गणेशाय नमः काढायचं होतं, पण ते पूर्ण तिथे बसलं नाही, त्यामुळे मी फक्त श्री गणेश असं नाव काढलं. आणि प्रत्येक पूजेमध्ये हे नाव रांगोळी आपण काढायलाच पाहिजे. त्यांनी मस्तपैकी पूजेला एक मस्तपैकी असं स्वरूप येतं आणि प्रसन्न असं वाटतं. आणि सोबतच मी तुम्हाला इथे दाखवते ती माझी पूजा पण आहे. ही दररोजची पूजा आहे. आणि बघू शकता बाप्पा छान त्यांच्या स्थानावरती विराजमान झालेले आहेत. आणि आपल्याला जसं डेकोरेशन येतं ना तसं आपण ह्या सगळ्या गोष्टी आनंदाने करायला पाहिजे. आणि ही मी माझ्या पद्धतीने पूजा मांडलेली आहे, साधी आणि सोप्या पद्धतीने. मी काही ब्राह्मण वगैरे नाही आहे, तर ही मी माझ्या पद्धतीने पूजा मांडलेली आहे. आणि आम्ही जेव्हा बाप्पांना घ्यायला गेलो होतो तेव्हा एवढे सुंदर सुंदर बाप्पांच्या मूर्त्या होत्या ना तिथे, अतिशय असं लक्ष स्वतःकडे केंद्रित करून घेणाऱ्या अशा ह्या मूर्त्या होत्या. आणि या मंडपामध्ये जिकडे पाहाव्या तिकडे एवढ्या सुंदर सुंदर मूर्त्या होत्या ना. याच व्हिडिओमधली जी 2 नंबरची टकलू आपले बाप्पा आहेत ते तर मला मूर्ती प्रचंड आवडली, पण ती एवढी मोठी होती ना आणि मंडळाची होती, त्यामुळे मी तिला दुरूनच नमस्कार केला. इथे मी हा लावलेला आहे. एवढ्या सुंदर सुंदर मूर्त्या होत्या ना. आणि जय मल्हार म्हणा किंवा दगडूशेठ हलवाई गणपती म्हणा, अशा वेगवेगळ्या सुंदर सुंदर मूर्त्या इथे या मंडपामध्ये होत्या आणि तेच इथे दाखवण्याचा प्रयत्न करते. तर हा व्हिडिओ माझा आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि असं सुंदरपैकी सगळीकडे मस्त असं भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे.
आणि आपण सगळे या गोष्टीचा आनंद घेतच आहोत अशी मी आशा व्यक्त करते. आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पुन्हा भेटूया एका नवीन.